हाय हॅलो नमस्कार, मी Priyanka, my world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आठवारीपासून ब्राह्मणी काष्टा कसा घालायचा हे आपण पाहणार आहोत, तेही स्वतःचं स्वतः कोणाच्याही मदतीशिवाय. तर सुंदर असा हा काष्टा आहे, तुम्हाला सुद्धा जर ट्राय करायचा असेल तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि हो, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन ना तेव्हा त्याची सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे माझ्याकडे ही आठवारी साडी आहे बघा. जर तुमच्याकडे nauvari असेल किंवा दहावारी असेल तर तुम्ही घेऊ शकता, त्याचा काष्टा खूप सुंदर असा होतो. पण आठवारी साडीपासून सुद्धा काष्टा खूप छान असा आपल्याला घालता येतो. तर इथे माझ्याकडे ही जी साडी आहे ती खूप जास्त फुलणारी साडी आहे, कारण ही काठपदर साडी आहे. अशा साड्या खूप जास्त फुलतात, तरीसुद्धा या साडीपासून आपण सुंदर असा ब्राह्मणी काष्टा, न फुलणारा काष्टा घालणार आहोत. तर त्यासाठी इथं बघा, ज्या कलरची साडी आहे त्याच कलरची लेगीज आपल्याला वेअर करून घ्यायची आहे. तर इथं माझ्याकडं पिंक कलरची लेगीज नव्हती, त्यामुळे थोडीशी मिळती जुळती अशी साडीला मी इथं लेगीज घातलेली आहे. तुम्ही 3/4 किंवा शॉर्टसुद्धा घालू शकता. त्यानंतर बघा, साडीचं जे शेवटचा काठ्याचं टोक आहे, म्हणजेच खोवणीचा जो भाग असतो तिकडचं जे शेवटचं टोक आहे ते पकडलेलं आहे एका हातामध्ये आणि साडी कमरेभोवती गोल फिरवून घेतलेली आहे समोरच्या बाजूला आणि थोडंसं साडीचं फॅब्रिक घेऊन इथं अगदी सेंटरला अशा पद्धतीच्या दोन गाठी बांधून घ्यायच्या आहेत. एकदम घट्टसर अशा गाठी बांधायच्या आहेत, कारण की आपली संपूर्ण साडी, संपूर्ण काष्टा पूर्ण या गाठीवरतीच अवलंबून आहे. जर ही गाठ सुटली तर आपला संपूर्ण काष्टा सुटून जाईल. त्यासाठी ही जी गाठ आहे ती व्यवस्थित अशी फिट्टसर बांधून घ्यायची आहे. आणि जर तुमची साडी खूपच जास्त सुळसुळीत असेल आणि त्या कारणाने जर गाठ जी आहे ती सुटत असेल तर तिथे एखादी पिन लावू शकता किंवा मग सुई धाग्याने एक टाकासुद्धा मारू शकता. त्यानंतर बघा, दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आहे आणि पाठीमागच्या साडीचं एक टोक उचलायचं, समोरच्या बाजूला घ्यायचं आणि इथे बघू शकाल तुम्ही डाव्या पायावरती असा छोटासा काष्टा आपला तयार होतो. आता हे जे उचलून घेतलेले टोक आहे ते आपण जी समोर गाठ बांधलेली आहे ना त्या गाठेच्या आतल्या बाजूने अशा पद्धतीने वरच्या बाजूला काढायचं आहे आणि इथं एखादी पिन लावायची आहे. आता इथं जी पिन आपण दोन्ही गाठींना मिळून लावलेली होती ना तीच सोडून मी याला सुद्धा लावून घेते, म्हणजे दुसरी एखादी पिन लावायची आपल्याला गरज पडणार नाही, म्हणजे एकाच पिनमध्ये ही दोन्ही कामं होऊन जातील. आता ही स्टेप झाल्यानंतर आपण सगळ्यात पहिला पदर काढून घेणार आहोत. तर इथं पदराचा जो भाग आहे तो हातामध्ये पकडायचा आहे आणि आपल्या भोवती गोल फिरवून समोरच्या बाजूला घ्यायचा आहे आणि बाकीची जी साडी आहे ती समोरच ठेवायची आहे आपल्याला. फक्त पदराच्या मेजरमेंटचा जे भाग आहे किंवा कपडा आहे तोच फक्त आपल्याला फिरवून पुढच्या बाजूला घ्यायचा आहे. आता तुम्हाला पदर कितक्या लांबीचा हवा आहे तेवढाच तुम्ही पदर पुढच्या बाजूला घ्या आणि बाकीचे जे फॅब्रिक आहे ते इथंच असं कमरेवरती खोवून घ्या, जेणेकरून तुम्हाला पदराच्या लांबीचा अंदाज येऊन जाईल.
आता इथं पदर तुम्हाला जसा हवा तशा पद्धतीने तुम्ही काढू शकता, पण मला जी सोपी पद्धत वाटते त्या पद्धतीने मी तुम्हाला इथं दाखवते. समोरचा जो हेवी पार्ट असतो पदराचा तो थोडासा दुमडून घ्यायचा आणि जिथून आपण दुमडून घेतलेला पदर आहे तिथून आपण अशा पद्धतीने प्लेट्स काढून घेणार आहोत. तर या प्लेट्स काढत असताना शक्यतो nauvari साडीच्या प्लेट्स काढताना थोड्याशा मोठ्याच काढायच्या, म्हणजे आतमधल्या प्लीट्स थोड्याशा लहान ठेवल्या तरी चालेल, पण वरची जी प्लीट आहे ती थोडीशी मोठी काढायची तुलनेत, कारण nauvari चा जो पदर आहे तो थोडासा ब्रॉडच छान दिसतो. यासाठी इथं ब्रॉड असा पदर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता जेवढी पदराची लांबी हवी आहे तिथपर्यंत अशा पद्धतीने निऱ्या व्यवस्थित अशा पकडायच्या आहेत आणि तेवढ्या लांबीचा पदर इथं आपल्याला करून घ्यायचा आहे. आता ही पदर काढण्याची जी ट्रिक आहे ती मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये सांगितलेली आहे, तर ते जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मागचे व्हिडिओज पाहू शकता. तर इथं जेवढ्या लांबीचा पदर हवा आहे तेवढा घेऊन आपल्याला खांद्यावरती प्लेस करून घ्यायचा आहे. आता इथं खांद्यावर पदर टाकल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल खूपच जास्त लॉंग पदर झाला तर तुम्ही अशा पद्धतीने थोडासा पदर पुढच्या बाजूला घ्या आणि वरती पुन्हा इथं ज्या प्लीट्स आहेत पदराच्या त्या व्यवस्थित अशा हाताने अरेंज करा आणि त्यानंतर पुन्हा खांद्यावरती ठेवून तिथं पिन लावून घ्या.
त्यानंतर
तर समोरचा छातीवरच्या ज्या प्लीट्स आहेत त्या हाताने व्यवस्थित अशा अरेंज करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर वरच्या बाजूचा जो काठ आहे तो व्यवस्थित असा खेचून पाठीमागून घेऊन पुढच्या बाजूला घ्यायचा. आता ही समोर जी साडी आपली उरलेली आहे त्याच्या सगळ्या आपल्याला निरी प्लेट्स काढून घ्यायच्या आहेत. तर इथं निरी प्लेट्स काढत असताना जर असं आपण नॉर्मल पद्धतीने निऱ्या काढायला गेलो ना तर खूप छोट्या छोट्या अशा निऱ्या येतात आणि खूप छोट्या छोट्या निऱ्या आल्या कारणाने खूप जास्त अशा निऱ्या येतात आणि त्या जर आपण पुढे खोचल्या तर मग पोटावरती जास्त असा फुगा येतो आणि फुगलेल्या वाटतात. त्याऐवजी जर अशा पद्धतीच्या जर निऱ्या तुम्ही काढलात ना, जसं आता मी तुम्हाला दाखवत आहे, अशा पद्धतीने जर निऱ्या काढलात तर निरेची जी रुंदी आहे ती थोडीशी मोठी होते बघा अशा पद्धतीने. आणि ह्या मोठ्या मोठ्या निऱ्या आल्यामुळे जास्त अशा निऱ्या येत नाहीत आणि समोर पोटावर खोचल्यानंतर आपला जास्त असा पोटावरचा भाग फुगलेला दिसत नाही. त्यामुळे अशा मोठ्या मोठ्याच निऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, कारण की आठवारी साडी म्हणा किंवा nauvari साडी किंवा दहावारी साडी खूप जास्त मोठी असते आणि जर त्याच्या निऱ्या आपण छोट्या छोट्या काढल्या तर खूप जास्त अशा निऱ्या येतात आणि त्या खोचल्यानंतर मग पोटावर फुगा होतो. त्यामुळे अशा मोठ्या मोठ्या निऱ्या काढायच्यात. त्यानंतर पूर्ण निऱ्या काढून झाल्यानंतर इकडं बघा डाव्या बाजूला एक दोन निऱ्यांचं कापड आपल्याला असंच लूजमध्ये ठेवायचं आहे, सोडायचं आहे. ते कशासाठी ठेवायचं हे तुम्हाला मी पुढे सांगते. त्या अगोदर या निऱ्या व्यवस्थित अशा हाताने अरेंज करून घ्यायच्या आहेत. खालीपर्यंत निऱ्या व्यवस्थित अशा करून घ्यायच्या. इथे निऱ्या व्यवस्थित अशा करून झाल्यानंतर बघा आपण नॉर्मल जी साडी असते त्याच्या निऱ्या ज्या आहेत त्या डाव्या बाजूला तोंड करून खोवतो, पण इथं आपल्याला काष्टा साडी नेसत असताना या ज्या निऱ्या आहेत त्यांची जी तोंडं आहेत ती उजव्या बाजूला करायची आहेत आणि त्यानंतरच खोचायचं आहे. तर इकडं निऱ्यांची तोंडं मी उजव्या बाजूला करून घेतलेली आहेत आणि हे जे आपण फॅब्रिक लूजमध्ये ठेवलेलं होतं ना एक्स्ट्राचं, ते या निऱ्यांवरती अशा पद्धतीने घेऊन पूर्ण निऱ्या त्या फॅब्रिकमध्ये आपल्याला कव्हर करून घ्यायच्या आहेत. पूर्ण निऱ्या फॅब्रिकमध्ये कव्हर करून घेतल्यानंतर अगदी सेंटरला पकडून अशा पद्धतीने निऱ्या ज्या आहेत त्या खोचून घ्यायच्या आहेत. आतमध्ये अजिबात दुडू न देता व्यवस्थित अशा या निऱ्या खोचून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर असा काहीसा लुक आपला तयार होईल, जशी आपण नॉर्मल सहावारी साडीच नेसतो ना अगदी तशा पद्धतीने, आणि पाठीमागे काहीसा असं राहील. त्यानंतर आपल्याला दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आहे. दोन्ही पायांमध्ये अंतर घेऊन या ज्या समोर प्लीट्स आपण काढून घेतलेल्या आहेत त्या दोन्ही पायांवरती अशा पद्धतीने डिवाइड करून घ्यायच्या आहेत. तर डाव्या पायावरती अगदी थोड्याच निऱ्या आपल्याला सोडायच्या आहेत, म्हणजे एवढ्याच निऱ्या सोडायच्या ज्याचा आपल्याला फक्त फिट्टसर असा एक डाव्या पायावरती काष्टा होईल, एवढ्याच निऱ्या सोडायच्या आणि बाकीच्या ज्या उरलेल्या निऱ्या आहेत त्या उजव्या पायावरती तशाच समोर सोडायच्या आहेत. आता समोरचा थोडासा काठ अशा पद्धतीने उचलायचा, जेवढं आपल्याला कापड हवंय किंवा जेवढा काष्टा डाव्या पायावरती हवाय तेवढा ठेवायचा आणि पाठीमागे हा काठ घेऊन इथं आपल्याला काष्टा घालून घ्यायचा आहे. तर समोरचा काठ पाठीमागे घेतल्यानंतर बघा इथं पायावरचा हा जो भाग आहे तो थोडासा फिट्टसर होण्यासाठी हा जो काठ आहे ना हा आपल्याला आतमध्ये अशा पद्धतीने रेटून घ्यायचा आहे. थोडासा पाय उचलायचा आणि हा जो काठ आहे तो आतमध्ये अशा पद्धतीने खोवून घ्यायचा, जेणेकरून हा जो पायावरचा जो फॅब्रिक आहे ना तो फिट्टसर होतो आणि आपला काष्टा पाठीमागून दिसायला खूप सुंदर दिसतो. तर आता इथं बघा, जर तुम्हाला दुरेगी काठ हवा असेल पाठीमागून तर अशा पद्धतीने इथे एक 2-3 चुन्या टाकायच्या वरच्या बाजूला आणि हे दोन्ही काठ अशा पद्धतीने इथं पाठीमागे आपल्याला खोवून घ्यायचे आहेत. पण इथं ही जी साडी आहे त्याचा काठ जो आहे तो खूपच मोठा आहे आणि जर दुरेगी काठ काढायला गेलं तर पूर्ण पाठीमागचा जो भाग आहे तो पूर्ण काठामध्ये झाकून जाईल. यासाठी इथं मी सिंगल काठच काढणार आहे. जर तुमच्या साडीचा काठ खूपच नाजूक असेल तर तुम्ही दुरेगी काढू शकता. आता इथं सिंगल काढत असताना एका काठाच्या पाठीमागे दुसरा काठ टाकून घ्यायचा आहे. तर असे दोन्ही काठ एका मागोमाग मी सेट करून घेतलेले आहेत आणि आता इथं सेट करून झाल्यानंतर एक पिन लावून घेतलेले आहे, कारण की जर हातातून ते काठ सटकले तर ते सुटणार नाहीत किंवा विस्कटणार नाहीत पुन्हा यासाठी. आणि बरोबर पाठीमागे सेंटरला अशा पद्धतीने कमरेवरती मी हे काठ खोचून घेतलेले आहेत आणि आता याला आपण पिनअप करून घेणार आहोत. तर हाताने हे व्यवस्थित करत करत खालीपर्यंत आपल्याला एक 2 पिना लावून घ्यायच्या आहे. आतला काठ अजिबात बाहेर दिसला नाही पाहिजे अशा पद्धतीने इथं पिना लावून घ्यायच्या. जर इथे पाठीमागे पिना लावत असताना तुमचा जर हात पोहोचत नसेल तर अशा पद्धतीने थोडंसं पुढच्या बाजूला वाका, जेणेकरून इथं तुमचा हात व्यवस्थित असा पोहोचेल आणि हाताने काठ व्यवस्थित करत करत खाली एक पिन लावून घ्या व्यवस्थित अशी. आणि इथे बघू शकाल तुम्ही पाठीमागून जो काष्टा आपला आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला ब्राह्मणी काष्टाचा जो ओचा असतो तो काढायचा आहे. त्यासाठी इथं आपण उजव्या पायावरती ज्या निरी प्लेट सोडलेल्या होत्या ना त्या उचलून अशा पद्धतीने डाव्या हातामध्ये काठ पकडायचा आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे ना अगदी तशा पद्धतीने. आणि इथं आपल्याला काठाला पकडून इथे एक 2-4 निऱ्या काढून घ्यायच्या आहेत आणि ह्या निऱ्या काढून झाल्यानंतर बघू शकाल तुम्ही ओचा आपला व्यवस्थित असा समोरून दिसत आहे. आता या ओच्याला वरती तुम्हाला जर हवी असेल तर पिन लावा, नसेल तर नाही लावला तरी सुद्धा चालेल. पण इथं जर सेफ्टीसाठी जर तुम्हाला हवा असेल तर पिन लावून घ्या. आणि इथं आपल्याला हा जो ओचा आहे तो डाव्या बाजूला थोडंसं करून म्हणजे डाव्या पायावरती अशा पद्धतीने खोचून घ्यायचा आहे. इथं आपला ओचा काढून झालेला आहे. त्यानंतर बघा आपण जेव्हा nauvari साडी किंवा काष्टा साडी नेसतो तेव्हा काय होतं, हा जो पदराचा काठ आहे तो आपला उजव्या बाजूला सरकतो आणि आपला जे इथं पोट आहे ना, पोटाचा भाग दिसायला लागतो आणि खूप जास्त अनकम्फर्टेबल वाटतं. तर ते होऊ नये यासाठी काय करायचं, हा जो वरचा काठ आहे साडीचा तो बाजूला करायचा आणि आतल्या ज्या प्लीट्स आहेत पदराच्या त्या सगळ्यांना पकडून किंवा एक 2-3 प्लीट्सना पकडून इथं ब्लाऊजला अशा पद्धतीने वरच्या बाजूने पिन लावून घ्यायची आहे आणि त्या पिनेवरती हा जो काठ आहे तो असा पुन्हा सोडून द्यायचा होता तसा. आणि आता तुम्ही बघाल, तुम्ही कितीही जरी खेचलात तरीसुद्धा हा जो पदर आहे तो अजिबात उजव्या बाजूला सरकणार नाही. आणि इथे आपला सुंदर असा ब्राह्मणी काष्टा घालून तयार झालेला आहे. समोरून जितका सुंदर दिसतोय तितकाच पाठीमागून सुद्धा अप्रतिम असा दिसतोय. आणि हा काष्टा तुम्ही स्वतःचा स्वतः घालू शकता, तेही कोणाच्या मदतीशिवाय. जर तुम्ही एकदा ट्राय केलात ना तर नक्कीच तुम्हाला हा काष्टा आवडून जाईल आणि नेहमीच तुम्ही कोणाच्याही मदतीशिवाय हा काष्टा घालू शकता. सो नक्की नक्की ट्राय करा.
तर हा होता आपला आजचा फायनल लुक. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जर काही गोष्टी समजल्या नसतील तर प्लीज कॉमेंटमध्ये विचारा, मी तिथे तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. सो चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.